हात भरवतात आणि मग तीच ते तसेच तोंडात घालतात, सगळी कपडे खराब होतात. म्हणून त्यांना शिस पेन्सिलनी वळणदार अक्षर यावं मग खोडता येतं नाही का चुकलं तर. म्हणून आम्ही चौथीपर्यंत शिस पेन्सिलच वापरतो. आणि आम्ही शिक्षक, आमच्याकडं काळा ब्लॅक बोर्ड आहे, त्यामुळे आम्हाला खडूच वापरावं लागतं. तुमच्याकडे आता नवीन ते आलेत ना फळे, त्यामुळे तुम्ही स्केच पेननी लिहितात ना तुमच्या मॅडम. तुम्हाला मिळालं का?
आम्ही दोन्ही लावलाय, व्हाईट बोर्ड पण लावलाय आणि
तुमच्या प्रत्येकाच्या वर्गात
नाही म्हणजे सिलेक्टेड आम्ही निवडून निवडून घेतले आणि बाकीच्यांनी ब्लॅक बोर्ड म्हणजे ग्रीन बोर्ड. पुढे आरोही.
काय
तुमचे नाव काय आहे?
माझे? बरं, माझे नाव सौ वर्षाराणी दयानंद लोंढे.
तुमच्या बाटवाल्या काकूचं नाव?
त्यांनीच केलेले आहेत, कारण बऱ्याच शाळा त्यांनी रंगवलेल्या आहेत ना. मग काही काही ठिकाणी सर तुम्ही काय करता, लिखाण असलं की कंटाळता वाचायला, हो की नाही?
आणि हे जे पेंटिंग आता जे तयार केलेलं आहे किंवा बनवलेलं आहे होईत ना, त्यांचं नाव आहे सुवर्ण धुमाळ.
तुम्ही पेंटिंग कुणाकडून करून घेतली?
पेंटिंग आमच्याकडं सासवडचे एक पेंटर आहे. आपल्या गावचे जे उपसरपंच आहेत त्यांच्या मिस्टरांनी पहिल्यांदा सुरुवातीला हे पेंटिंग बाहेरचं वरांड्यातलं करून घेतलं त्यांच्याकडून. आणि ते पेंटिंग पाहून आम्हाला असं वाटलं की आपण हे पुन्हा त्यांनाच काम द्यावं आणि जरा चांगलं पेंटिंग काढते, म्हणून त्या सासवडच्या पेंटरला आम्ही बोलवलं आणि त्यांच्याकडून ते सर्व पेंटिंग करून घेतलेलं. त्या पेंटरचं वैशिष्ट्य म्हणजे ते आपल्या इंडियामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये रांगोळी काढण्यासाठी जातात. त्यांचं खास म्हणजे पेंटिंगपेक्षा रांगोळी ही त्यांना जास्त आवडते आणि छान अशी रांगोळी.
म्हणजे मॅडम त्यांचे फुलांचे गालिचे, आता 3D रांगोळी म्हणून ते सासवडचे आहेत, भोंगळे सोमनाथ भोंगळे. तर आता ह्याला वारी गेली ना सासवडच्या वेळेस, ते 3 दिवस त्यांनी प्रदर्शन भरवलं होतं रांगोळी.
रांगोळी
मग ते मुलांना असं शिकवतात की
हो, शिकवतात.
शिकवतात ना ऑनलाईन ऑनलाईन घेतात ना, गिटार क्लास घेतात ऑनलाईन, परत रांगोळी क्लास,
रांगोळी असेल किंवा पेंटिंग असेल शिकवतात. म्हणजे प्रत्येक शाळेत शिकवायचं विचारलं की एप्रिल.
शाळेतून
चित्रकला छान.
सांगितलं त्यांनी असं लिहिलं का त्यांनी?
त्यांनी त्यांच्या मनाने ही बाहेरचं जे पेंटिंग आहे ना, त्यांनी त्यांच्या मनाने पेंटिंग केलं. आणि इकडली जी बाजू आहे ही मोठ्या मोठी भिंत जी दिसते, मॅडमनी त्यांना सांगितलं होतं की आम्हाला एक असं कार्टून काढून द्या.
आलो नको.
त्यांच्या कल्पनेतून त्यांनी ते कार्टून काढलेलं आहे. आतमध्ये वर्गामध्ये तुम्ही मॅडमच्या वर्गामध्ये बघितलं असेल तर ते किल्ले हे मॅडमनी त्यांना काढायला सांगितलेले. माझ्या वर्गामधलं जे पेंटिंग आहे ते मी त्यांना सांगितलं की अशा पद्धतीने मला पाहिजे, तर त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं.
म्हणजे म्हणजे ठराविक गोष्टी ते त्यांनीच केलेल्या आहेत, कारण बऱ्याच शाळा त्यांनी रंगवलेल्या आहेत ना. मग काही काही ठिकाणी नुसतं तुम्ही काय करता, लिखाण असलं की कंटाळता वाचायला, हो की नाही?
आणि हे जे पेंटिंग आता जे तयार केलेलं आहे किंवा बनवलेलं आहे, तर आपला दर 10 वर्षाने अभ्यासक्रम बदलतो.
बदल.
तर हे जे आहे हे अभ्यासक्रम बदलला तरी तेच असणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही.
हो. नाही.
म्हणून अशा पद्धतीने आम्ही ते पेंटिंग केलेलं आहे. तरी अभ्यास घेतला असता, ते गट केले असते, गट अभ्यास त्यांचा करून घ्यायचा. तर त्यामुळं मग आम्हाला त्या दिवशी तुमची उणीव जाणवते आणि आठवण येते.
आणि जेवताना भात जर करपला आणि चांगला भात असला, मावशींना म्हणजे आता जेवत असताना कधी कधी आमच्या मावशी जेवताना मग असं हे करायचं नाही, ह्या असं की कसं मावशी मी आज वाढणार म्हणून चढाओढ लागायची.
हां हां, चढावडला
ते आता नाही आहे ना चढाओढ. आणि कारण ह्या खूप छोट्या आहेत आणि ह्या जरा थोड्याशा मोठ्या आहेत ना, त्यामुळं.
मोठे वाटलं.
आणि प्रत्येक बाबतीत येतेच आठवण. आता परवा आमची पालखी निघाली त्यावेळी तुमची आठवण झाली, तुमची पण आठवण येते.
सर मॅडम, तुमच्या चारी वर्गात किती आहेत मुलं मिळून?
आमच्या वर्गात ना 1 ते 4 पर्यंत शाळा आहे. आमचे 38 पट आहे सगळ्या शाळेचा मिळून. मुलं 20 आहेत, मुली 18 आहेत. मुलं 20.
सर, तुम्ही झाडांना पाणी द्यायला लावता का मला?
आता आता जी कंडिशन आहे ते आता झाडांना पाणी द्यावं लागत नाही, ते नॅचरली येतात. पण जी सुरुवात होती गायकवाड सर आणि दुरवडे सर होते, तर त्यांनी सुरुवातीला जी झाडं लावली होती त्यावेळेस ते मुलांच्याकडून पाणी घालून घ्यायचे. आणि मी त्यावेळेस अवसरनगरला होतो. आपल्या राज्यात त्यावेळेस म्हणजे कृती प्रशिक्षणाचा जास्त भर दिला गेला होता. माळीसाहेब खास एक रविवारी अवसरीनगरला मी असताना मी आणि कुदळे सर, तर त्यांनी भेट दिली होती रविवारची. त्यांनी आमच्याकडे 3 तास पूजन केलं आणि त्यांचं शाळा भेट पुस्तिका जी आहे माळी सरांची, त्याच्यामध्ये अवसरीनगर शाळेचं हे आहे. तर तिथं आम्ही ग्रामस्थांना सांगितलं होतं की उन्हाळ्यामध्ये इकडं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो, झाडांना कोण पाणी घालणार आहे, तर ते जे खरकटं पाणी वगैरे आहे तर ते झाडाला घातलं जायचं उन्हाळ्यामध्ये. तर तसाच प्रयोग या ठिकाणी त्यांनी पण राबवला होता आणि झाडं त्या पद्धतीने त्यांनी जगवली.
म्हणजे तुमच्या लक्षात काय आलं तसं नवीन छान सांगितलं आपल्याला की खरकटं पाणी आपण वाया घालवतो. हात धुतलेला असेल किंवा ताटली धुतलेला असेल आपण नळाच्या तिथं वाया न घालवता आपण ते
लय मोठं झालं त्याला झाड काढता का?
ठीक आहे. आणि छाटली की झाडं काय होतात? तुम्ही शेतकरी आहे, मला सांगा बरं काय होतात?
मोठं
चांगली परत पसरतात आहे का नाही? मग आम्ही छाटतो झाडं. ठीक आहे. हे आता हे कधी जास्त छाटलं जातं माहिती आहे का? नाही, आम्ही पण नाही, मी पण नाही छाटत आणि आमची मुलं पण नाही छाटत आणि सर पण नाही आमची छाटत. आम्ही काय करतो, आमच्या भातवाले मावशी आहेत ना, त्यांना सांगायचं, त्या छाटतात किंवा एखादा मग त्याच सांगतात ह्याला की हे काय. पण गुरुवारी ते उपवास असतात ना, त्यावेळी ह्या झाडाची चांगली पत्री म्हणून जातात.
ईश्वरी ईश्वरी अशी काय करते?
त्यावेळी लोक तुळशीच्या फांद्या तोडून देतात ह्या झाडांच्या, त्यामुळे ते छाटलं पण जातं आणि नंतर फुटतं बघा झाडं चांगली मोठी झाली. आणि
पोरांनी झाड लावलं, तुम्हीच सांगता का लावलं?
नाही, मला आम्ही मनाने कुठली का लावताय, तसं उगवतात तुमच्या शेताच्या. काय तुम्ही आंबे खाऊन टाकता, सीताफळ तुमच्या काय हा सगळा प्रदेश तुमचा कशाचा आहे? गवताचा, सापांचाच आहे ना. पटकन कुठून तरी येतो, आहे का नाही? त्यामुळं आम्हाला हे स्वच्छ ठेवावं लागतं. मग इथं तर आमची मुलं सारखी लपाछपी खेळत असतात, तिकडं कुठं पण लपतात
मॅडम, या झाडाच्या लपत्यात, त्या झाडाच्या
लपतात. हो, हे काही असं मध्ये घुसतात कुठं पण.
आतमध्ये. बापरे.
आतमध्ये घुसतात.
हा बघा, म्हणून आम्हाला हे सगळं स्वच्छ ठेवावं लागतं.
आपण जास्त वेळ, जास्तीत जास्त वेळ आपण शाळेत असतो की नाही?
हम्म.
मग जिथं आपण जास्त वेळ असतो तिथं आपण घरच्यासारखी शाळा जपली पाहिजे.
हो.
ती इथे आमची मुलं जपतात.
हम्म.
सगळं आज इथून शिकून जायचंय आणि नुसतं शिकायचं नाही, ते डोक्यात ठेवायचं आणि ते प्रत्यक्ष करायचं पण. कळलं? पण ती इथली छोटी छोटी मुलं करतात, छोटी मुलं करू शकतात, मग आपण का नाही करू शकत? का आपण पण फक्त चौथीपर्यंत शिस्त पाळायची, पाचवीला गेल्यावर नाही करायचं असं नसतं. जे आता शिकलो ते कायम लक्षात ठेवायचं आणि कायम ते आपल्या वागण्यातून पण आलं पाहिजे. तात्पुरतं नाही ठेवायचं. तुम्ही ह्या शाळेत थांबा, आर्वीच्या शाळेत जा, उद्या शिवखंडीला जा किंवा अजून कुठल्याही शाळेत जा, जे तुम्ही इथं शिकलाय ना आता सगळं ते कायम लक्षात ठेवायचं. मग कुठल्याही शाळेत जा तुम्हाला.
मॅडम, दगडी बिगडी काय पोरं उचलून कुठं बाहेर फेकतात का इथं?
आम्ही दगडी काय करतो, दगडी उचलून, कारण मुलांना सारखं खेळायला लागतं. तुम्ही कबड्डी खेळता, कधी हे गोल गोल फिरतात, काय काय पण खेळतात. मग पायाला टोचतात, मग गोळा करायची दगडी नाही तर पलीकडे टाकायची. फक्त कचरा आहे ना, फक्त कचरा पलीकडे जातो आमचा. तिकडं इथं मंदिर आहे, मंदिराच्या समोर गायरानाची जागा आहे, मग तिकडं आपला कचरा टाकतो, कारण मग अडचण नको म्हणून. मग त्यामुळे फक्त दगडी उचलून तिकडे टाकतात. आता दगडीचं ओझं जास्त होतं ना, त्यामुळे.
मॅडम, भातवाले काकू
करतात की आमच्या भातवाल्या काकू, आमची चौथीची मुलं सांगतील तुम्हाला भात कसा करतात. गेल्या वर्षीची चौथी बरं का, ह्या वर्षीच्या तुमच्या मैत्रिणी पाचवीचे मुलं. आमच्या मुलांना भात डब्यापेक्षा भात आवडतो. डबा आणला तरी मॅडम तसाच डबा परत जातो, पण पहिला भात आमची आमची ज्ञानेश्वरी भात आमटी असली ना, किती तुमच्या आवडीचं जेवण असू द्या, तिला ताटलीच घेऊन येणार डबा परत.
भात पाहिजे. पाहिलं भात भात छानच आहे.
आणि मी सगळ्या मुलांना सवय काय लावली होती म्हणजे ह्या मुलींना तर आईला सांगितलेलं असतं, रोज थोडं तरी चपाती भाजी या मुलींसाठी द्यायची, भाज्या तर द्यायच्याच. थापोळं बंद केले मी. आमच्या मुलांना थापोळं ताटात दिसलं की मी ओरडते, माझ्यात परस्पर चोरून हे डब्याला आणतात थापोळं आणि मला न का दाखवता खातात. ह्यांना पण विचारा का.
आवडत असेल.
मॅडम तुम्ही विचारता म्हणून.
हा, आणि मी सगळ्यांचं, मला सवय आहे, मी सगळ्यांच्या डबे बघितल्याशिवाय मी जेवायला बसत नाही. का त्यांनी काय जेवायला आणले डब्यात, कारण भाज्या खाणं गरजेचं आहे तुमच्या मुलांना. सगळ्या प्रकारच्या कडधान्य असू दे, भाजीपाला असू दे. असं म्हणायचं नाही हे मला आवडतं आणि ते मला नाही. कारण हल्ली सगळं काय झालंय, तुम्ही काय करताय, फवारणी रासायनिक खतावर सगळं पिकवताय आणि मग इतके आजार जडतायत ना, फळं सुद्धा त्याच इंजेक्शन देऊन पिकवतात. आठवतंय ना?
हां, तुमची खूप आठवण येते. कारण बऱ्याच वेळा असं होतं की समजा मी रजेवर असलो तर मॅडम एकटा असते किंवा मॅडम रजेवर असलो मी एकटा असतो. तर तुम्ही जसे वर्ग हँडल करत होते तसे विद्यार्थी अजून आमचे तयार होत आहेत. पण त्यावेळेस आम्हाला अशी उणीव तुमची जाणवते की ती विद्यार्थी असते तर त्या वर्गामध्ये त्यांनी त्यांचा काहीतरी अभ्यास घेतला असता, ते गट केले असते, गट करून तुम्ही अभ्यास त्यांचा करून घ्यायचा. तर त्यामुळं मग आम्हाला त्या दिवशी तुमची उणीव जाणवते आणि आठवण येते.
आणि जेवताना भात जर करपला आणि चांगला भात असला, मावशींना म्हणजे आता जेवत असताना कधी कधी आमच्या मावशी जेवताना मग असं हे करायचं ना, ह्या असल्या की कसं मावशी मी आज वाढणार म्हणून चढाओढ लागायची.
हां हां. चढावडला.
ते आता नाही आहे ना चढाओढ. आणि कारण ह्या खूप छोट्या आहेत आणि ह्या जरा थोड्याशा मोठ्या आहेत ना, त्यामुळं.
मोठे होते.
आणि प्रत्येक बाबतीत येतेच
त्या पण शिकतील आता हळूहळू.
आता शिकतील हळूहळू.
आठवण. आता परवा आमची पालखी निघाली त्यावेळी तुमची आठवण निघाली, तुम्हाला खायला नाही मिळाली, आता तुम्ही लावली की मोठे झाल्यावर, बरोबर का नाही? मग त्यासाठी लावायचं. आणि ह्या वर्षी मी प्रत्येक पहिलीच्या पालकाला सांगितले, आता माझ्याकडे ह्या वर्षी पहिली येतात की ह्या वर्षीचं पहिलीचं झाड लावायचं आणि 10 वर्षांनी मग तुम्हीच मग पालक ते काय म्हणतील बघा, हा आमची ज्यांनी पहिलीत असताना झाड लावलंय म्हणजे त्यावेळेस आता 10वीत असताना त्याला काय येणार आहे, फळं येणार आहे, हो का नाही? म्हणून असं सांगितलं. ह्या वर्षी सगळ्या पहिलीच्या मुलांनी झाडं लावली फळाची, आणि मी फळांची सांगितले त्यांना झाडं लावायला. हा इथं नाही, तुमच्या बांधावर.
तर हे झाडं आहेत ना, हे झाडात आपल्याला म्हणजे एक प्रेम वाटलं पाहिजे, त्याला व्यवस्थित जपलं पाहिजे.
हा, मग आरवीनी हे लावले फणस हिनी पण काहीतरी
म्हणून
कुठं नाही येत.
लावले. हा, त्यांनी त्यांच्या शेताच्या बांधावर तिथं लावले.
चालू वर्षाचा आमचा एक प्रोग्राम आता असा आहे की येणारं जे रक्षाबंधन आहे
इथं लावलंय का?
हा, तिथं.
ते आम्ही झाडांना राखी बांधणार आहे.
हा, तिथं हा, इथं मॅडम.
झाडांना राखी बांधून रक्षाबंधन करणार आहे, म्हणजे मुलं झाडं सुरक्षित ठेवतील.
नाही, पण आमची झाडं सुरक्षित मुलात उलट काय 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 होतं, इथं खेळायला दुसरी जागा नाही. म्हणजे इथल्या मुलांना एकतर इथंच असतात, म्हणजे शिवभूमीची झालं, खालच्या आरवीच्या शाळेची झालं, दुसरीकडे मुलांना जागा नाही. त्यामुळे इथंच बॅट बॉल वगैरे खेळतात. मग ते काय करतात, ह्या झाडांवर चढ, बॅट बॉल अडकला, काय झालं की चढायचं झाडावर. आणि ते काही ना आता खोडकर मुलं असतात, त्यांनी केलेली घरटी पाडायची. त्यात आमचा सुशांत असायचा जास्त, पण नंतर नंतर कमी झाला. पण नंतर नंतर आमचा कमी झाला आहे नाही सुशांत, पण सुरुवातीला होता का नाही?
कमी झालं
हा, पण नंतर नंतर मग त्याला सांगायचो आम्ही, तू जवळ आहेस ना, मग मुलांची नावं सांगायची, मग कमी झाला तो. मग तो दुसऱ्याही मुलांची नावं सांगायला लागला, तुम्ही मॅडम हे आज आलो होतो आणि उगाच त्यांनी त्या बॅटीनी असं काय केलं, हलवून त्यांचं घरटी
हलवलं.
ज्ञानेश्वरी.
पाडली. मग त्यातली अंडी पडतात ना, अंडी पडली की काही काही ती पिल्लं छोटी असतात, पंख नसतात, मग ती उगाच चांगलं वाटत.
थांब की.
हा,
मॅडम, तुम्ही टाइम शिकता पोरं शिवभूमीला म्हणजे खेळायला असं म्हणजे झाड तोडत नाही ना अशी लाकडं झाड असं.
लाकडं नाही तोडत,
लाकडं तोडत नाही.
फक्त काय करतात, तसं आम्हाला आमच्या शाळेला काही त्रास नाही. फक्त पाणी काय करणार, नळ चालू करणार. आ तिथं ते किचन सेड आहे, ते बॅट बॉल मारून मारून ते जरा त्यातला पत्रा असा हे झालाय, सैल झालाय. आणि बाकीचा त्रास काय नाही सर, पण ते जांभळाच्या वेळेस दगड मारून मारून, काठ्या मारून मारून सगळं मग कचरा दुसऱ्या दिवशी आम्हाला काढावा लागतो ना.
मॅडम, टायराचे जोसे पण तोडून टाकले तिथले पण, छोटे मोठे दोन्ही पण.
तोडून टाकले सगळे. हम्म.
मॅडम, तुमच्या आणि आमच्या मॅडमांची भेट का झाली?
तुमच्या आणि आमच्या तुमच्या मॅडमची भेट तुमच्या मॅडम तुमच्या खालच्या शाळेत आल्यावर मग अशीच झाली. एकदा मी शाळेत आले होते ना, हा त्यावेळेस झाली.